हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे मंगळवार. तर आज सकाळचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर झाडून फरशी पुसायची होती, तर हे दोन सिंकच्या खालचं जरा साफ करून घ्यावं म्हटलं. आणि इथं सगळे असं जे काही आपल्याला कधी तर लागणार म्हणजे सूप असतं, शेअर आणि पिशव्या ठेवलेल्या असतात, जे की इकडं तिकडं बाजारला वगैरे लागतात त्या, आणि त्या इकडं तिकडं ठेवण्यापेक्षा म्हणलं याला हुक लावून इथं पिशवी अडकवण्यासाठी करावं. ह्याच्या खालून एक 10-15 दिवसातनं तरी काढावं लागतंय, नाहीतर जाळ्या होत्यातच. आणि पॅक असलं तरीसुद्धा धूळ आतमध्ये होत जाते, कुठून जाते पण जाते. तर सगळं झाडून घेतलं, एखादी जाळी असली तर ती पण निघून जाते मग, आणि पुसून घेतलं. पाट एक असतो इथं, म्हणजे असं जे काही साहित्य एक्स्ट्राचं असतं आपल्याला कधी तर लागणार असतं, त्यामुळे जास्त वर ठेवून पण ते चालत नाही. तर हे हुक आणून पण बरेच दिवस झालेले होते, पण ते लावायचं लावायचं म्हणून राहिलेले. अगोदर आणलेले होते, त्याला जास्त चिकटपणा म्हणजे ते त्याला ओझं काय राहतच नव्हतं, त्याला काय अडकवलं की त्याचा चिकटपणा निघून जाऊ, ते खराब होऊन गेलं. मग आता ह्यामध्ये सगळ्या पिशव्याच आहेत, रिकाम्या पिशव्या. तर खाली पण मग सूप आहे, पाट शेर असं ठेवून दिलं, जे साहित्य आपल्याला लागतं वरच्या वरती. आणि इथं पण आता हे सिंकच्या खाली इथं रिकाम्या बरण्या असते त्या, किंवा म्हणजे अंडी वगैरे आलेली असते तिकडं, आईनं दिलेली असते ती, तर ह्या बरण्या परत द्यायच्या असते त्या, कारण परत अंडी आणायची असेल तर मग तिनं प्रत्येक वेळी सारख्या कुठून आणायचं असं होतं. नारळ होतं, ह्यातलं पाणी संपलेलं होतं, ह्यातलं पण आता फोडून म्हटलं खोबरं सुकलेलं असेल तर ते काढून ठेवावं. आणि इथं पण अशी एक्स्ट्राचीच भांडी असतात, जे की पाट्या वगैरे कधी तर आपल्याला लागतात, पण ती वरती ठेवून काय होतं की वरती ठेवलं की परत ते शिडीमुळं काढूनच काढायला लागतं, मग प्रत्येक वेळी शिडी आणणं, त्यापेक्षा मग हे जे कधी तरी लागतं साहित्य तेच जास्त वर असतं, नाहीतर बाकीचं असं आपल्याला आपल्या गरजेचं आहे आपल्या सोयीनुसार मग हे तर खाली ठेवलेलं असतं. आणि हे तर सिंकच्या खाली खराब वास किंवा पाणी वगैरे तर ओलावा अजिबात राहत नाही, त्याला मी पॅक करून घेतलेलं आहे. आणि पाईप ज्यावेळी मी महिन्यातून वगैरे साफ करते तर त्यावेळेस ते काढून स्वच्छ धुवून लावलेले असते आणि परत पॅक करून टाकते. तर डब्याचं एक टोपणच आहे, त्यानंच ते मी पूर्ण पॅक केलेलं आहे, व्यवस्थित घट्ट बसतं, पाणी वगैरे बाहेर येत नाही त्यामुळे इथं, आणि खराब वाससुद्धा येत नाही, त्यामुळे इथं काय साहित्य ठेवायला पण काय वाटत नाही. तर ह्यात पण जाळी वगैरे झालेले असतात, ते सगळे काढून घेऊन मग हे पण पुसून घेतलं.
ही सगळी भांडी इथं लावून दिली. आणि जे की काळं हिट किंवा लाल हिट 15 दिवसातून वगैरे स्प्रे केलं की मग झुरळ होत नाहीत. आणि ह्याच्यात भांड्याची घासण्या वगैरे असंच आहेत, डाय करायचं ब्रश हे यामध्ये ठेवलेले आहेत. चिक्कू होतं कच्चं ते तसंच ठेवलेत पिकतील म्हणून. आणि इथं कांदा बटाट्याची ट्रॉली असते ती मग इथंच ठेवले. आणि इथं पण एक हुक लावा म्हटलं, इथं पण मग ज्या कॅरी बॅग असतात बघा, ज्या की आपल्याला वरचेवर सारख्या लागत असतात, मग त्या ठेवण्यासाठी म्हटलं इथं मोठ्या ह्याच्यात घालून अशा ठेवल्या की आपल्याला मग बरं पडतं नंतर लागेल तेव्हा घ्यायला. कारण अशा वस्तू असतात की ज्या आपल्याला गरजेला लागतातच, मग त्या सगळ्या बाहेर टाकून पण परत ज्यावेळी गरज असते त्यावेळेस काहीच सापडत नाही. मग आपल्या सोयीनुसार असं ठेवून दिलं की परत ते बरं पडतं. तर आज हे सगळं पुसून घ्यायचं होतं. वरून हात लागलेलं, हे भांडी धुतलेलं, हे तर उडलं एखाद्या वेळेस ओल्या हाताचं हे डाग ह्यावरती राहतातच आणि किती जर नाही म्हणलं तर हे खराब होतंच. मग ते असं आता आज कोलीनं नाही पुसलं मी, फडक्याला साबण लावून घेतले, ओल्या फडक्याला, त्यानं अगोदर पुसते आणि नंतर मग कोरड्या कपड्यानं पुसून घेतलं, असं पण स्वच्छ होतं. तर आज फक्त अशी वरच्या वरचीच साफसफाई होती. हे दोन सिंकच्या खालचं आणि हे फक्त सगळं फ्रीजवर ही धूळ झालेली होती ते सगळं पुसून घ्यावं म्हटलं. रोज थोडं का होईना साफसफाई केली की मग बरी पडते. आणि घर म्हटल्यानंतर तुम्ही किती पण आवरा किंवा साफ ठेवा, आणि उन्हाळ्यात तर धूळच धूळ राहते. ट्रॉल्या झाल्यानंतर फ्रीज पण साफ केला. फ्रीजवरती पण अगोदर कवर होता, पण त्या खालून पण धूळ जातेच. आणि फ्रीजवरती पण असं जास्त काही ठेवू नका म्हणतात, पण आपण आपल्या गरजेनुसार रिकामं कुठं राहतच नाही, आपल्याला जसं सोयीचं पडेल तसं ठेवलेलंच आहे. इथं जास्त काही नाही, फळं असतात आणि नानांच्या गोळ्या असतात त्या इथं असतात डब्यात, एवढंच यावरती राहतं. आणि मुंग्या आता उन्हाळा चालू झाला आहे आणि मुंग्यांचं ना आता हे कपाटाला लावलं आहे मी, जिथं मुंग्या दिसतात तिथं खडू, पण तरी पण आतमध्ये कुठून तरी त्या जातात. तर सगळं कपाट काढून एकदा परत सगळीकडे खडू लावून मग भांडी लावायला लागणार आहेत. ते कपाट पण वरच्यावर आता आत मुंग्या खडू लावल्यामुळे मुंग्याच मरलेल्या होत्या आत, तर ते झाडून घेतलं अगदी आणि हे वरच्यावर पुसून घेतलं. जान्हवीच्या बड्डे वेळी मी पूर्ण कपाट वगैरे आवरलेलं होतं, पण आता परत ते आवरायला आलेलं आहे. एक 10-15 दिवसाला का होईना ते परत आवरावंच लागतंय. जरी पॅक असलं तरीसुद्धा थोडीफार धूळ आणि आपण इकडं तिकडं घेताना साहित्य वगैरे इकडं सांडलेलं, मग ते वरच्यावर पुसलं तरी डीप क्लीन करावंच लागतं. आणि हा मुंग्याचा खडू आता सगळीकडे मी लावून घेतला.
ज्यावेळी साफ करायला काढू म्हणलं त्यावेळी मग आतल्या बाजून सगळीकडे. आणि आज तेलाची किटली घासलेली होती, तेल संपलेलं. तेल संपलं की किटली लगेचच घासून टाकली की त्याच्यावरती जास्त तेलकट किंवा मग चिकट डाग होत नाहीत. प्रत्येक वेळी घासूनच मग तेल भरायचं, नाहीतर परत आपण जर तसंच ओतलं तर परत जास्त तेलकट होते, मग ते घासायला वेळ जातो. त्यापेक्षा वरचेवर जसं हे संपलं की मगच घासून भरलं की बरं पडतं. आणि आज सकाळी सकाळी मुलांना डबा वगैरे करून दिला आणि ते स्कूलला गेल्यानंतर आम्ही आलेलो होतो शेतात. तर आंब्याला ना ज्यावेळी ज्वारी पेरतो ना आपण त्यावेळी मोहर आलेला होता, छोटं आंबं लागलेलं होतं. तर एक थोडंफार म्हणजे 50 वर आंबं निघतील एवढं आंबं आता ह्यावेळी पिकलेलं आहे, म्हणजे पाडाचा आंबा मम्मी आल्या त्या शेताला त्यावेळी त्यांना सापडलेलं.
सांगतो तर.
त्यामुळं इथं आता मुलं असल्या ओम आणि मी झाडावरती चढून ज्यावेळी जास्त आंबा असतात त्यावेळी आम्ही दोघं काढत असतो. वरून काढायचं आणि खाली एक जण मग ते कॅच केलं तरी होते, कारण खाली पडलं तर तो आंबा पिकत नाही व्यवस्थित, खराब होतो. तर आता झाडावरती चढून हे आंबं काढायचे.
वर चालली.
आता हे दुसरं आहे ते लहान आहेत, हा आंबा परत जूनमध्ये पिकतो, पण जो आधी लागलेलं होतं ह्या वेळेस असं झालेलं आहे. तर एवढा दिवस झालं पण कधी ह्या आंब्याला असं आंबा आलं नव्हतं डबल. पण हे बघा एवढं आंबं काढलेलं आहे.
ताबीवरच आहे, त्याला पाणी पडतं.
तर पाखरांनी खाल्लेलं पण दोन सापडलेलं. आणि हा आंबा फार गोड आहे, म्हणजे आंबट वगैरे नाही. कच्चा जरी खाल्ला ना, अशा कच्ची कैरी खायची झाली तरीसुद्धा अजिबात आंबट लागत नाही.
कळा खावच्या भोकात कसं माझ्या पोटाला.
तर पहिल्यांदा आम्हाला ह्या म्हणजे एवढ्या लवकर हे आंबं पिकतायत नाहीत, तर हा आंबा आमचा कायम जूनमध्येच, आता जे आहेत ना छोटं ते आंबं पाक जूनमध्ये पिकतात. तर हे मोजलं नाहीत मी किती आहेत ते, आता नंतर पिकत घालताना म्हणजे तरी बऱ्यापैकी निघालेलं होतं. आणि वरती अजून राहिलेले आहेत, माझ्या जेवढं हाताला येतात जिथंपर्यंत जाऊ शकते तिथपर्यंत काढलं होतं मी. आणि आता ते आंबे काढायला ती झेलणी असते ती आणून ते राहिलेले एक 15-20 निघतील, ते परत झेलणी म्हणजे आमच्यात नाही कुणाची तर आणून ते काढावं लागणार आहेत. तर हे एवढं आंबं निघालेलं होतं. पण हा आंबा पिकायला पण अजून एक 10-15 दिवस जातात, कारण थोडंसं जाड हेच साल असते ना, जास्त जाड आहे, त्यामुळं पिकायला थोडा टाईम जातो. पण पावसाळ्यात जरी पिकला ना ह्या आंब्यात आळ्या कधीच होत नाहीत. तर कायमच आमचा आंबा हा जूनमध्येच पिकतो, पण त्यामध्ये कधीच आळ्या होत नाहीत. किडला तर एखादी कुईक आतली किडकी निघते, पण आळ्या जास्त त्यामध्ये होत नाहीत. जसं की पाऊस पडला ना बघा आंब्यात आळ्या होतात, पण ह्या आंब्यात होत नाहीत.
तर आज परत ते बॉक्समध्ये आंबं पिकत घालायचे. तर ह्यांना आता जेवायला आल्यानंतर मी स्वयंपाक सकाळी निमार्दा झालेला होता. अख्खा मसूर पोरांना डब्याला बनवलेला, पण ह्यांना मसूर आवडत नाही. मग त्यांनी सांगितलं पिठलं करायला. आता मग इथं कांदा कट करून घेतला, कोथिंबीर आणि हिरवी मिरची लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. भरपूर सगळी मिरची, थोडंसं सुकं खोबरं टाकलं त्यात आणि त्याला जिरं मोहरी टाकून कांदा परतून घेतला. कांदा पिठल्यामध्ये जास्त भाजायची गरज नाही, अगदी लाल होईपर्यंत. थोडासाच मऊ झाला की मग ह्यामध्ये कांदा भाजण्यापुरतं मीठ टाकलं होतं, म्हणजे पिठल्याला लागतं तेवढं. आणि नंतर यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि भरपूर सगळा लसूण आणि त्यामध्ये थोडंसं खोबरं टाकलेलं होतं. तर हे वाटण आता यामध्ये परतून घ्यायचं. कांदा जास्त एवढाच हलका कलर चेंज झाला की यामध्ये हे मिरचीचं वाटण टाकून घेतलं. नंतर थोडीशी हळद आणि जिरे पावडर टाकली. जिरे पावडर मात्र आवर्जून टाका, पिठल्याला त्याशिवाय चव येत नाही. दुसरं काही नाही, जास्त मसाले यामध्ये टाकत नाही आपण, पण जिरं मोहरी फोडणीत आणि नंतर हळद आणि जिरं पावडर टाकली आणि नंतर हिरवी मिरचीचं ते वाटण टाकून कोथिंबीर भरपूर सगळी तेलातच परतून घेतलेली. तेल थोडंसं कमीच वापरते मी. आणि नंतर हे डाळीचं पीठ, आता घरच्या डाळीचं दळून आणलेलं हे जास्त चिकट वगैरे नसतं, त्यामुळं असं पिठलं चांगलं होतं ह्याचं. आणि पाण्यामध्ये पीठ मिक्स करून कधी आमच्यात तसं पिठलं आवडत नाही, कारण त्याला नंतर चव राहत नाही. अशा एखादी गाठी राहू द्या, पण त्या पिठल्याला चव लागते. पाण्यात पीठ मिक्स करून केलं की मग ती सगळी चव त्याची निघून जाते, पानचट असं ते पिठलं होतं. तर आज जास्त पातळ केलेलं नव्हतं असं. तर हे गरम गरम भाकरीसोबत छान लागतं. तर ह्यांना जेवायला दिलं आणि नंतर आज हे परत मी भांडी, फरशी आणि किचन कटा आवरलेला होता. तर असं होतं आजचं जेवण. आणि नंतर आता गॅस रात्री धुतलेला होता, आता फक्त मी पुसून घेणार आहे, कारण आज साफसफाई थोडी असली की मग ही कामं थोडीशी गॅस न धुता म्हणजे मी पुसून घेतलं, म्हणजे व्यवस्थित पाण्यानं ते पुसून घेतलं. आता जे काय वरती इकडं तिकडं पसारा ठेवलेला असतो तो सगळा भांडी लावून घेतली, पसारा लावून घेतल्यानंतर किचन ओटा सगळा पुसून घेतला आणि मग नंतर ही भांडी धुवून घेतली. तर आज सगळी कामं व्हायला मला 12 12:30 झाल्या. नंतर मग व्हिडिओ मी आजचा आजच येतोय, नंतर व्हिडिओ एडिट करून मग व्हिडिओ यायला पण अपलोड व्हायला पण आता मोठं व्हिडिओ असलं की त्याला टाईम जातो. कधी काल तर व्हिडिओ मी काल सकाळी अपलोडिंगला लावलेला, तर रात्रीपर्यंत तो अपलोडच होत होता. नेट स्लो असलं की मग वेळ जातो. तर आता काम झालं की मी आता एडिट करून लगेच तो अपलोडिंगला टाकणार आहे, पण तो नेटवर राहतो आहे. नेट फास्ट चाललं तर मग दुपारी येतो आहे, नाहीतर मग संध्याकाळी. तर असं होतं आजचं routine. आवडलं असेल तर लाईक करा. श्री.